नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते. आज आम्ही गोंडगाव, तालुका पाथरी इथे ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी पाणी कमी पडत होतं म्हणून प्रजल अ, जल आम्ही हे त्यांना दिलं होतं आणि त्याचा अ, त्याचा जे व्ह्यू घेण्यासाठी, त्याची जी प्रतिक्रिया शेतकऱ्याची घेण्यासाठी, त्यांना काय रिझल्ट आला ते बघण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहोत. तर आपण अ, श्री अभिजित डॉक्टर अभिजित राव यादव यांचा आपण यांनी ऊसाला जे प्रयोग केला आहे त्याबद्दल त्यांचं मत जाणून घेऊ आपण. तर आपण सांगावं की काय आपल्याला फरक पडला आणि कशा पद्धतीने आपण त्याचा वापर केला.
शेतकरी मित्रो नमस्कार. एक महिन्यापूर्वी माझ्या ऊसाला पाणी फार कमी पडत होतं. ॲडव्होकेट संतोष बाराते साहेब यांनी मला सांगितलं की प्रजल हायड्रोजेल जर आपण दिलं तर आपल्याला पाणी कमी मज कमी जरी असेल तरी आपला प्लॉट चांगला राहील. एक महिन्यापूर्वी एक सरी आड मोग्यानं प्रजल हायड्रोजेल मी पेरलं. ह्या ऊसाच्या प्लॉटला पाणी देऊन पूर्णतः एक महिना झालं तरी अजून कुठेही ऊसाला ऊन लागलेलं नाही. पानं तुम्ही पाहू शकतात, हिरवीगार आहेत. अजून प्लॉट कमीत कमी दहा ते पंधरा दिवस जरी ह्याला पाणी दिलं नाही तरी काही फरक पडणार नाही याची मला शाश्वती आहे.
तर तुम्ही समाधानी आहेत का या ऊसाबद्दल?
धन्यवाद. खूप समाधानी आहे.
शेतकऱ्याला काय सांगता?
ज्या शेतकऱ्यांना ऊस असो, संत्रा असो, अजून इतर पिके असतील, जर कुठे जरी पाण्याची कमतरता पडत असेल तर शंभर टक्के प्रजल हायड्रोजेलचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल याची मला गॅरंटी आहे.
तर हे डॉक्टर साहेबाच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या. जर आपल्याला ऊस, फळबाग, भाजीपाला व इतर कुठल्याही पिकाला जर पाणी कमी पडत असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा. आमचा पाण्याअभावी का पडत झालेले पिवळेपणा किंवा पाण्याअभावी खराब ज होत असलेले फळबागा याचं रक्षण करू शकतात. तर आपण हा ऊस बघू शकतात. आज एक महिना झाला या ऊसाला पाणी नाही दिलं तरी या ऊसाची क्वालिटी आपण बघू शकतात. अशाच पद्धतीनं आपण या पाव जलचा वापर करून आपली पिके वाचवावी.